डॅडींचा डाव येणार तुळजाच्या समोर. शिवामुळे Suryaचं सगळ्यात मोठं सत्य येणार तुळजासमोर. लाखात एक आमचा दादा मालिकेची कहाणी एका नवीन वळणावर येऊन उभी आहे. एकीकडे बघायला मिळतंय की शिवा आणि सूर्या यांचा महासंगम होतोय. दोघांच्या मैत्रीमध्ये नवीन ट्विस्ट आणि टर्न्स आपल्याला बघायला मिळत आहेत आणि अशातच आता ही मैत्री एका नवीन वळणावर पुन्हा एकदा येऊन उभी राहणार आहे, जिथे सूर्या पुन्हा एकदा शिवाची साथ देताना आपल्याला दिसणार आहे. नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतो की एकीकडे आशूला किडनॅप केलं गेलेलं आहे आणि या गोष्टीची खबर शिवाला लागते. त्यानंतर शिवा घरातल्या सगळ्यांना म्हणते की तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, आशूला सोडवून कसं आणायचं हे मी बघेन आणि माझं प्रॉमिस आहे तुम्हाला की मी त्याला काहीही होऊ देणार नाही. तेव्हा शिवा त्याला वाचवायला पोहोचते, जिथे त्याला किडनॅपर्स घेऊन गेलेले असतात. त्यानंतर जेव्हा शिवा सुद्धा संकटात अडकते तेव्हा तिथे येतो तिचा मित्र सूर्या तिला वाचवायला आणि शिवा आणि सूर्या मिळून सगळ्यांचा नामोनिशान मिटवतात आणि त्यानंतर आशूला घेऊन घरी परततात. तर इथे दुसरीकडे आपल्याला बघायला मिळतंय की आता तुळजा समोर एक मोठं सत्य येणार आहे. तुळजा शिवाला म्हणते की मी तुला मदत करेन आजींचे पेपर मिळवून देण्यासाठी. जमिनीचे पेपर्स कुठे आहेत ते मला माहीत आहे, तू माझ्यासोबत चल. तेव्हा तुळजा आणि शिवा मिळून पोहोचतात जालिंदरच्या त्या तिजोरीपर्यंत, जिथे सगळे जमिनीचे कागदपत्र ठेवलेले आहेत. तुळजा ती तिजोरी उघडते आणि कागदपत्रांचा तो बंडल बाहेर काढते. त्यानंतर जे ती वाचते ते हैराण करणारं असतं. तुळजाला हे कळतं की डॅडींची जी काही संपत्ती आहे, ज्याच्यावर ते राज उपभोगतायत, ती सगळी संपत्ती Suryaची आहे. हो, हे मोठं ट्विस्ट आता शो मध्ये येणार आहे आणि याचा सगळ्यात पहिला पुरावा आता मिळणार आहे तुळजाला. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की यानंतर ही गोष्ट काय वळण घेणार आहे, कारण तुळजाला हे कळलेलं आहे की इतक्या मोठ्या संपत्तीचा मालक सूर्या आहे ते. तर तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी telly gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.